नमस्कार मित्रांनो, मराठी कला विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीच्या पतीचे पहाटेच दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भाभीजी घर पर है फेम मराठमोळी अभिनेत्री shubhangi atre यांचे पूर्वाश्रमीचे पती पियुष पुरे यांचं दुःखद निधन झालेलं आहे. पियुष हे मागील काही दिवसांपासून आजारी होते. घटस्फोटानंतर अवघ्या अडीच महिन्याने पियुष यांचं निधन झाल्याची पुष्टी अभिनेत्रीने केलेली आहे. शुभांगी व पियुष यांनी दोन हजार तीन मध्ये लग्न केलं होतं. बावीस वर्षे एकत्र राहिल्यानंतर त्यांनी नुकताच घटस्फोट घेतला. या दोघांना आशी नावाची एकुलती एक मुलगी आहे. शुभांगी व पियुष यांच्या नात्यात बऱ्याच काळापासून कटुता आली होती. मात्र या दोघांनी मुलीसाठी घटस्फोट पुढे ढकलला. अखेर या वर्षी फेब्रुवारीमध्ये शुभांगी व पियुष वेगळे झाले आणि आता पियुषच्या निधनाची बातमी आलेली आहे. पियुष पुरे यांचं शनिवारी लिव्हर सिरोसिसमुळे निधन झालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे शुभांगी अत्रे यांचे पूर्वायुष्याचे पती पियुष पुरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.